सन्माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी. त्यानिमित्ताने मी काही दोन शब्द सांगणार आहे, जे तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नेतृत्व ते जहालते लोकमान्य होते, नेतृत्व ते जहालते लोकमान्य होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते, समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता, परकीय बंदिवास शापित देश होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता, पण आग केसरीचा एक एक लेख होता. त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, त्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील महान स्वातंत्र्य सेनानी, ज्यांचे नाव भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात सुवर्णाक्षराने लिहिले गेले, ते म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छाप्पन्न साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना गणित व संस्कृत हे विषय आवडायचे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे त्या तेजस्वी सूर्याचे तेज लहानपणापासूनच चमकू लागले होते आणि त्या तेजात आणि त्या तेजात सर्वांचेच डोळे दिपून जाऊ लागले. टिळकांचे गणितातील प्रावीण्य तर वाखाणण्याजोगे होते. एकदा गुरुजी वर्गात गणित शिकवत असताना सर्व मुलांनी उदाहरणे लिहून लिहून सोडवण्यास सुरुवात केली, पण टिळकांनी मात्र एकही उदाहरण वहीत लिहिले नाही. गुरुजींनी टिळकांना याबद्दल विचारले असता एकही उदाहरण वहीत न लिहिता सर्व उदाहरणे अचूक उत्तरासहित व योग्य क्रमाने सांगितली. टिळकांची कुशाग्र बुद्धी आणि स्मरणशक्ती पाहून गुरुजींनाही आश्चर्य वाटले. टिळकांना अन्यायाविरुद्ध प्रचंड चीड होती. त्यांची बंडखोर वृत्ती आणि कणखरपणा लहानपणापासूनच दिसून येत होता. एकदा टिळक वर्गात बसलेले असताना त्याच्या बाजूच्या बाकावरील मुलांनी शेंगा खाल्ल्या आणि टरफले मात्र टिळकांच्या बाकाखाली टाकली. गुरुजी वर्गात आले. गुरुजींनी टिळकांना उभे केले आणि बाकाखालची टरफले उचलण्यास सांगितली. तेव्हा टिळक अतिशय ठामपणे म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही. त्यांनी शेंगांची टरफले उचलण्यास साफ नकार दिला. केवढे हे धाडस, कितीही हिंमत आणि कितीही अन्यायाविरुद्ध चीड, पण याच वृत्तीने त्यांना शांत बसू दिले नाही. याच वृत्तीने त्यांना संघर्ष शिकवला इंग्रज सरकारविरुद्ध बंड पुकारण्यासाठी. लोकजागृतीसाठी टिळकांनी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. सार्वजनिक गणेशोत्सव व शिवजयंती हे उत्सव सुरू केले. भारतीय जनतेने एकत्र यावं, त्यांच्यात एकात्मतेची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, सिंहगर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते. म्हणूनच तर लोकमान्य टिळकांच्या चरणी माझी मान सदैव झुकते, माझी मान सदैव झुकते. लहानपणापासूनच लहानपणापासूनच अतिशय हुशार व तल्लख असलेल्या टिळकांचे गणित व संस्कृत हे विषय आवडीचे होते. अन्यायाविरुद्ध पेटून उठून टिळकांनी आपली ज्वलंत लेखणी आणि विचारांद्वारे जनतेला स्वातंत्र्याचे बाळकडू पाजले. सार्वजनिक उत्सव गणेश सार्वजनिकतेमधून भारतीय समाजामध्ये एकात्मतेची भावना निर्माण केली. लोकमान्य लोकमान्य टिळक लोकमान्य टिळक भारतीयांना एवढे आवडू लागले की भारतीय जनतेने त्यांना लोकमान्य ही पदवी दिली. लोकमान्य म्हणजे लोकांनी स्वीकारलेले. त्या उत्साही आणि उत्कट राष्ट्रवादी आणि क्रांतिकारक कार्यात भाग घेण्याची टिळकांना आवड होती. वयाच्या सोळाव्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी बी ए व एल एल बीची परीक्षाही उत्तीर्ण केली. इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये गोपाळ गणेश आगरकर व विष्णू शास्त्री चिपळूणकर यांच्या न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. इसवी सन अठराशे पंच्याऐंशी मध्ये फर्ग्युसन कॉलेज सुरू केले. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंह गर्जना केली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्यांनी जनतेला दिली. भारतीय समाजाचा नाश करण्यासाठी इंग्रज सरकारने केलेले अत्याचार पाहून लोकमान्य टिळकांनी आपले संपूर्ण जीवन भारत आणि भारतीय जनतेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी समर्पित केले. टिळक म्हणत, कोण कुठला हा इंग्लंड देश, आपण सर्व भारतीय जर एकत्र होऊन थुंकलो तरी त्यात वाहून जाईल. टिळकांना आपले विचार स्पष्टपणे मांडण्याची ताकद होती. ते जळजळीत लेख लिहित. त्यामुळे त्यांना इंग्रज सरकारने भारतीय असंतोषाचे जनक असे संबोधले. भारत मातेच्या या अनमोल रत्नाचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आजारपणामुळे निधन झाले. भारतीयांमध्ये राष्ट्रत्वाची भावना निर्माण करणारे व्यक्तिमत्व आपल्याला लाभले याचा मला फार अभिमान आहे. इतरांनाही देशासाठी झटायला लावणारे टिळक त्यांच्या विचारांमधून आपल्याला जगण्याची नवी प्रेरणा देऊन जातात. शेवटी एवढंच म्हणेन, तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. तुमच्या नावाशिवाय सारा इतिहास अपूर्ण आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्यच तसे खास आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्यच तसे खास आहे. धन्यवाद.